तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरीतून हजारो मुस्लिम बांधवांना घेऊन मनसेची दर्शन यात्रा अजमेरकडे रवाना. राज्यातील पहिली मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून मनसे अजमेर दर्शन यात्रेचे आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून अजमेर येथील राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या भारतातील मुस्लिमांचे पवित्र स्थळ असलेल्या ख्वाजा मैनुद्दीन चिश्ती यांची समाधी स्थळ दर्गा आहे. या समाधी स्थळाचे दर्शन मुस्लिम बांधवांना घडावे या हेतूने मनसे अजमेर दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या दर्शन यात्रेसाठी पंढरपूर मंगळवेढ्यातील हजारो मुस्लिम बांधव अजमेर शरीफ यांच्या दर्शनासाठी पंढरपूर येथून शुक्रवारी सकाळी अजमेरकडे रवाना झाले आहेत. या दर्शन यात्रेची सुरुवात पंढरपूर येथील मुर्शिद बाबा दर्गा येथे पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी दिलीप बापू धोत्रे यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढ्यातील मुस्लिम बांधवांसाठी 20हून अधिक लक्झरी बसेसची सुविधा सोय केली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या दर्शन यात्रेसाठी आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या मुक्कामाची, नाश्ता व जेवणाची उत्तम सोय करण्यात आली आहे.
करताय मुस्लिमांचा तीर्थयात्रा आपण घडवताय, काय याच्या पाठीमागची भूमिका?
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं, यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत. नाही, कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली, अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत.
आज रोजी पंढरपूरहून अजमेरला मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी महाराष्ट्राचे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या साहेब यांच्या प्रेरणेमधून अजमेर टू पंढरपूर टू अजमेर ही एक ट्रिप आयोजित केलेली आहे. दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी पंढरपुरामधून जाहीर झाल्यापासून पंढरपुरातील सर्व मुस्लिम वर्ग दिलीप बापू धोत्रेवर खुश होता. प्रत्येकाने दिलीप बापू धोत्रे यांना एक शुभेच्छा दिल्या की बापू, तुमची उमेदवारी गरजेची होती. आणि दिलीप बापू धोत्रे हे सर्वांना बरोबरीला घेऊन चालणारा हा नेता आहे. जातीभेद कुठल्याही प्रकारचा दिलीप बापू धोत्रे बरोबर नाही. हिंदू मुस्लिम या सर्वांना बरोबर घेऊन जाणारा तळागाळातला चळवळीतला नेता आहे. आजपर्यंत दिलीप बापू धोत्रे यांनी बरेच सामाजिक उपक्रम राबवले आणि आता पंढरपूरहून अजमेरला जवळजवळ 1000 लोक निघालेले आहेत आणि ट्रॅव्हल्समधून त्यांची जाण्याची, येण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व सोय दिलीप बापू धोत्रे यांनी या ट्रिपमार्फत आयोजित केलेली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये मोठा आनंदाचं वातावरण दिसत आहे.
राज ठाकरेंनी यापूर्वी अनेक वेळा भोंग्यांना विरोध केला आहे, मशिदीमध्ये नमाज पडायला विरोध केला आहे. आता अशा पद्धतीने आता मुस्लिमांची तीर्थयात्रेचं आयोजन केलं आहे, मग राज ठाकरेच्या भूमिकेत बदल झालाय का मुस्लिम समाजाच्या भूमिकेत बदल झाला?
विरोध हा एक तात्विक आणि राजकीय असतो, सगळे विरोध विसरले जातात. आजपर्यंत जरी कुठला विरोध असला तर आज मुस्लिम समाजाविषयी राज ठाकरे साहेबांची, दिलीपबापू धोत्रेंची एक सहानुभूतीपूर्वक एक चांगली आपुलकीची भावना भूमिका आहे. आज ह्या भूमिकेचा त्यांचं आम्ही स्वागत करून आम्ही ठरवलेलं आहे. पूर्वी जरी काय बोललेलं असेल तर कुठलाही राग दोष कायमस्वरूपी राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये राहत नसतो, तो काळाआड जात असतो. तो काळाआडचा विषय काळाआड गेलेला आहे. आजचा विषय महत्त्वाचा आहे की आज मनसेमार्फत मुस्लिमांचे हा टूर अजमेर यात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा त्यांचं welcome करतो. आम्ही मनामध्ये कुठलाही द्वेष पाप असं ठेवत नाही आणि आमच्यामध्ये ते एक पद्धत नाही की बाबा ते बोलले म्हणून त्याचा कायमस्वरूपी रोष मनामध्ये ठेवायचा. सर्वांना बरोबरीने घेऊन चाललं. हां, म्हणजे पहिल्यापासूनच त्यांची भूमिका आहे. राज ठाकरे साहेबांचे तुम्ही भाषण ऐकले असेल, प्रत्येक भाषणामध्ये राज ठाकरे साहेबांनी मुस्लिमांचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की माझा महाराष्ट्रीयन मुस्लिमांशी कुठल्याही प्रकारचा विरोध नाही किंवा महाराष्ट्रीयन मुस्लिम माझे हे आहेत हाही विषय नाही. त्यामुळे त्यांच्या काय भूमिका हे आम्हाला पटतात, त्यामुळे आमची त्यांच्याविषयी काय सहानुभूती राहणारच आहे.
इतकं उत्कृष्ट आहे की दिलीप बापू धोत्रे यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सांभाळून घेऊन चाललेले आहेत आत्तापर्यंत. तर आता आम्ही <clears throat> मुस्लिम समाजातर्फे त्यांनी अजमेरला ट्रिप जी काढलेली आहे ती अगदी लोक आमचे सगळे मुसलमान सगळे आनंदी आहेत आणि त्याबद्दल काही शंका नाही. दिलीप बापू धोत्रे यांनी जितक्या मनसोक्तपणाने मुसलमानाला साथ दिली त्या पद्धतीनं मुसलमानांनी सुद्धा दिलीप धोत्रे यांना साथ द्यावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि दिलीप बापू धोत्रे यांनी असंच कार्य करावं असं त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
मस्त आनंद झाला त्यांना, मुस्लिम माणसाला त्यांच्या धार्मिक स्थळावर घेऊन चालल्यात. आतापर्यंत कोणी केलं नव्हतं, पण त्यांनी केलं पहिल्यांदा. त्यामुळं आनंदाचं वातावरण आहे, एकदम छान आहे. तिथं जाऊन दुवा करणार आहे त्यांनी, त्यामुळं त्यांच्या मनातली काय इच्छा असेल ते बोलणार आहे. आणि सगळ्याला आनंद वाटलं, एवढं त्यांनी खर्च केलं आहे, गाड्या आणल्यात, व्यवस्थितपणानं चांगलं केलं, उत्तम वातावरण.
किती लोक चालले साधारण?
कमीत कमी 600 लोक आहेत.
पंढरपूरमध्ये अनेक राजकीय नेते आतापर्यंत होऊन गेले, होत आहेत, अजूनही आहेत, परंतु दिलीप बापूंनी आतापर्यंत सर्वसामान्य अनेक प्रश्नांसाठी जशी वाचा फोडली तसं या धार्मिक कार्यासाठी सुद्धा पुढे आलेले आहेत ते.
हां. हां.
काय सांगाल याबाबत?
काय नाही, आतापर्यंत आलते फक्त बोलले, पण आज दिलीप बापूंनी न सांगता बोलून केले. आणि कधीही दिलीप बापूचं कार्य आम्हाला चांगलं असतो. आणि पहिल्यांदा स्टेशन मस्जिदमध्ये लग्न कार्य नव्हतं, त्यावेळेस त्यांना आम्ही फोन केला, शेख वकील साहेब असतील, आम्ही असतील, पहिल्यांदा मुरुमचा पाया त्यांनी बांधून दिला. आता सगळ्यांचे लग्न होते तिथं, मंगल कार्यालय एकदम मस्त झालं. टुकू टुकू पहिल्यांदाच दिलीप बापूंनी केलं ते मदत, त्यामुळे झालं.
मनसे नेते दिलीप बापू धोत्रे विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
हां.
या सर्वांचा तिथून घेऊन आलेला आशीर्वाद त्यांनाही मिळणार.
लाभल की आशीर्वाद लाभल की त्यांना जरूर लाभल. सर्वांनी दुवा केली, देव आहे, होईल काय ना काय.
मनसे नेते दिलीप बापू आहेत ना, त्यांनी आम्हाला ज्या लोकांना अशी परिस्थिती नव्हती की त्या देवापर्यंत पोचत नव्हते, तरीसुद्धा त्यांनी आज त्यांच्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो याचा.
साधारणतः किती कुटुंब चाललेत आज अजमेर दर्शनासाठी?
साधारणतः आमच्या खर्डी गावाचे तर 25 लोक असतील. हां, मग आता अजून किती लोक आहेत हे आम्हाला काय पाठ नाही माहीत नाही.
म्हणजे पंढरपुरातून एकूण किती जण जाणार?
600 ते 700 लोक आहेत.
600 ते 700 लोक अजमेरला.
700 लोक आहेत.
शहजादी अजीज़ खान।
कहाँ जा रहे हो?
अजमेर, अजमेर शरीफ जा रहे।
कितने लोग हैं?
ते छः लोग हैं।
6 लोग को कौन लेके जा रहा है?
दिलीप धोत्रे।
कितने दिन का है, कैसा है?
ते अच्छा है। नहीं नहीं, अभी फर्स्ट जा रहे। बहुत अच्छा लग रहा है, भेज रहे।
बिस्मिल्ला अमीन मनेरी. आम्ही दर्शनाला चाललोय अजमेर शरीफला. आणि आम्ही सहा माणसं आहे ती सगळे पूर्ण घरातली. हे दिलीप धोत्रे न्यायला लागले ती.
अबिदा मिनाज मुलानी. हमें अजमेर चले, खुश है हमें, अच्छा लगने गए हमना. दिलीप बापू तरफ से हमना अच्छा लगने गए, खुश है हम.
इसके बाद पहले कभी गए थे?
नहीं गए कभी. पहले पर हमें 5 जने.
कितने लोग? पहली बार जा रहे?
पहली बार जा रहे, अच्छा लगने के, हमें बहुत खुश है.